आपल्या आजूबाजूला इतके पदार्थ असतात, घरात, स्वयंपाकघरात, बाहेर, पण आपण कधी विचार करतो का ते नक्की कशापासून बनलेत?
बरोबर.
आज आपण अ, रोजच्या वापरातल्या काही महत्त्वाच्या रसायनांमागे दडलेलं विज्ञान जरा उलगडून बघूया.
नक्कीच.
म्हणजे आपल्याकडे काही क्षार, काही किरणोत्सारी मूलद्रव्य, रंग आणि अजून काही रंजक पदार्थांविषयी माहिती आहे.
अगदी. चला तर मग बघूया या माहितीतून नेमकं काय महत्वाचं आहे आणि काय आश्चर्यकारक पण आहे.
सुरुवात कुठून करायची?
सुरुवात आपल्या स्वयंपाकघरातल्या एका अत्यावश्यक गोष्टीपासून करूया, मीठ.
हो, साधं मीठ म्हणजे सोडियम क्लोराईड. समुद्रात तर म्हणतात की अब्जावधी टन मीठ आहे.
खरंय.
पण जेवणाची चव वाढवण्यापलीकडे याचे अजून काही उपयोग आहेत का?
हो हो नक्कीच आहेत. म्हणजे रासायनिकदृष्ट्या ते उदासीन आहे, न्यूट्रल आहे. त्याचा पीएच साधारण सात असतो की नाही?
हम्म.
आणि याच मिठापासून बघा, धुण्याचा सोडा, खाण्याचा सोडा असे दुसरे महत्वाचे क्षार बनवतात.
अच्छा.
इतकंच नाही तर क्लोरीन वायूच्या निर्मितीसाठी पण हेच लागतं.
अरे वा. आणि खाण्याचा सोडा म्हणजे सोडियम बायकार्बोनेट, तो तर आपण केक, भजी हे फुलवण्यासाठी वापरतो.
अगदी, कारण तो असतो आम्लारी धर्मी, म्हणजे अल्कलाईन.
अच्छा.
म्हणजे तो ॲसिडला, आम्लाला निष्क्रिय करू शकतो. म्हणूनच तर पोटातली जळजळ कमी करायला किंवा अग्निशामक यंत्रात पण वापरतात, जिथे आम्लाच्या मदतीने कार्बन डायऑक्साईड तयार होतो.
हो हो वापरतात. कळलं. आणि मग तिसरा, धुण्याचा सोडा, तो कपड्यांसाठी कसं काय काम करतो?
धुण्याचा सोडा म्हणजेच सोडियम कार्बोनेट. त्यात काय असतं, स्फटिक जल असतं, म्हणजे पाण्याच्या रेणूंसोबत त्याची रचना असते.
हम्म.
आणि महत्वाचं म्हणजे तो पाण्यातील जडपणा कमी करतो, हार्डनेस.
ओके.
त्यामुळे साबणाचा फेस जास्त चांगला होतो आणि मग कपडे जास्त स्वच्छ निघतात.
अच्छा.
काच आणि कागद उद्योगात पण याचा मोठा वापर आहे.
म्हणजे एका साध्या क्षाराचे किती वेगवेगळे उपयोग आहेत. आणखी एक क्षार जो महत्वाचा वाटतो तो म्हणजे ब्लिचिंग पावडर.
हो, कॅल्शियम ऑक्सिक्लोराईड. त्याचा वास थोडा तीव्र असतो.
हो, येतो लक्षात.
नावाप्रमाणेच विरंजन करणं म्हणजे रंग काढणं हे त्याचं मुख्य काम. कपड्यांवरचे डाग काढायला किंवा पाणी निर्जंतुक करायला.
म्हणजे स्विमिंग पूल वगैरे?
हो, तिथे पण. आणि जंतुनाशक म्हणून पण वापरतात, कचऱ्याच्या जागा निर्जंतुक करायला वगैरे.
खरंच की नाही, हे क्षार किती वेगवेगळ्या प्रकारे उपयोगी पडतात.
अगदी.
आता एका जरा वेगळ्या विषयाकडे वळूया का, जो ऐकायला थोडा भीतीदायक वाटतो कधीकधी?
कोणता?
किरणोत्सारी पदार्थ म्हणजे युरॅनियम, थोरियम ही नावं ऐकली की पहिला विचार येतो तो अणुबॉम्बचा.
हो, पण ती खरं तर अर्धवट माहिती आहे. म्हणजे बघा, हेनरी बेक्वेरेल आणि मारी क्युरी यांनी हा गुणधर्म शोधला.
हम्म.
काही जड मूलद्रव्य काय करतात, अदृश्य पण भेदक अशी ऊर्जा बाहेर टाकतात, त्यालाच किरणोत्सार म्हणतात.
अच्छा.
मग नंतर रुदरफोर्ड आणि विलार्ड यांनी अल्फा, बीटा, गॅमा किरणांचा शोध लावला.
आणि हे किरण वेगवेगळे कसे आहेत, म्हणजे अल्फा, बीटा, गॅमा?
वळतात. अल्फा किंचित ऋण बाजूला, बीटा जास्त धन बाजूला आणि गॅमा सरळ जातात, कारण त्यांच्यावर काही प्रभार नसतो.
हम्म पण मग अणुबॉम्ब व्यतिरिक्त यांचे काही चांगले उपयोग आहेत का?
खूप आहेत. इथेच तर खरी गंमत आहे. लोकांना फक्त धोकादायक बाजू माहिती असते.
सांगा ना मग.
औद्योगिक क्षेत्रात बघा, कोबॉल्ट सिक्स्टी नावाचा समस्थानिक वापरून धातूच्या वस्तूंमधल्या अगदी बारीक भेगा शोधता येतात.
काय सांगता, कसं?
त्याला रेडिओग्राफी म्हणतात. विचार करा, विमानाच्या इंजिनमधली किंवा पुलाच्या गर्डरमधली भेग यामुळे वेळेत शोधता येते. किती महत्वाचं आहे हे.
खरंय. आणि शेतीमध्ये?
तिथेही उपयोग आहे. कोबॉल्ट सिक्स्टीच्याच किलोळांचा मारा करून कांदे बटाट्यांना मोड येणं थांबवता येतं.
अरे वा.
त्यामुळे ते जास्त काळ टिकतात. अन्न परिरक्षण म्हणतात त्याला.
आणि मेडिकलमध्ये?
वैद्यकशास्त्रात तर खूपच उपयोग आहेत. कर्करोगाच्या उपचारात जसं रेडियम टू ट्वेंटी थ्री, थायरॉइडच्या तपासणीत आयोडीन वन ट्वेंटी थ्री किंवा ट्यूमर कुठे आहे हे शोधायला आर्सेनिक सेव्हन्टी फोर.
हम्म.
अनेक उपयोग आहेत.
म्हणजे एकाच गोष्टीच्या खरंच दोन बाजू आहेत, धोकादायक पण तितकीच उपयुक्त.
अगदी. आणि धोकादायक बाजू पण दुर्लक्षून चालणार नाही. चेर्नोबिलसारख्या दुर्घटना आठवतात ना?
हो.
त्याचे परिणाम किती गंभीर आणि दीर्घकालीन होते. किरणोत्साराच्या अतिप्रमाणामुळे चेतासंस्था, डीएनए यावर परिणाम होतो. कर्करोगाचा धोका वाढतो.
बापरे.
त्यामुळे याचा वापर करताना प्रचंड काळजी घ्यावी लागते.
हे तर खरंय. आता जरा रंगांच्या दुनियेत जाऊया. खाण्याचे रंग, कपड्यांचे रंग हे कसे बनतात, यात काय वेगळंपण आहे?
खाद्यरंग दोन प्रकारचे असतात. नैसर्गिक म्हणजे बीट, फळांचे अर्क वगैरे, आणि दुसरे कृत्रिम, जसं टेट्राझीन वगैरे.
हां.
पण या कृत्रिम रंगांच्या अतिवापराबद्दल हल्ली बरीच चर्चा होते.
का? काय धोका असतो? अच्छा.
शिवाय काही रंगांमध्ये, विशेषतः जे लोणची, जॅममध्ये वापरतात, त्यात शिसे, पारा असे जड धातू असण्याची शक्यता असते, जे नक्कीच धोकादायक आहे.
अरे देवा.
आणि कपड्यांचे किंवा केसांचे रंग, त्यांना डाय म्हणतात ना?
हो, डाय.
ते पण नैसर्गिक आणि कृत्रिम दोन्ही असतात. नैसर्गिक म्हणजे मेहंदी, केशर वगैरे.
हं.
आणि कृत्रिम डाय हे जास्त करून पेट्रोलियम उत्पादनांपासून बनवतात.
आणि त्याचे काही साईड इफेक्ट्स?
होऊ शकतात. काहींना त्वचेची जळजळ होते, केस गळतात. प्रत्येकाला नाही, पण शक्यता असते.
ओके.
आता डिओड्रंटबद्दल काय सांगाल? त्यात ॲल्युमिनियम असतं असं मी ऐकलंय. ते खरंय?
हो, खरंय. त्यात ॲल्युमिनियमची संयुगं असतात.
ती काय करतात, घाम येणाऱ्या ग्रंथी तात्पुरत्या ब्लॉक करतात.
हं.
पण त्याचा अतिवापर काही अभ्यासांनुसार डोकेदुखी, श्वसनविकार किंवा त्वचेच्या समस्यांशी जोडला जातो. त्यामुळे जरा जपून वापरलेलं बरं. बरोबर. आता एक खूप कॉमन गोष्ट, नॉनस्टिक भांड्यांवरचं टेफ्लॉन कोटिंग.
हा.
ते इतकं कमाल कसं काम करतं?
टेफ्लॉन म्हणजे एक प्रकारचं प्लास्टिक आहे, पॉलिटेट्राफ्लुरोइथिलीन त्याचं नाव.
ओके.
त्याची खासियत म्हणजे त्यावर पाणी, तेल असं काहीच चिकटत नाही आणि ते खूप जास्त तापमान पण सहन करू शकतं, साधारण तीनशे सत्तावीस डिग्री सेल्सिअसपर्यंत.
अरे वा, म्हणून स्वयंपाकात इतकं सोयीचं ठरतं ते.
अगदी.
आणि धातूंना गंजू नये म्हणून पावडर कोटिंग करतात, ते काय असतं? रंगापेक्षा वेगळं?
हो, ते रंगापेक्षा जास्त टिकाऊ आणि टणक असतं. त्याची प्रक्रिया पण वेगळी आहे.
कशी?
म्हणजे असं समजा की वस्तूला एक प्रकारचा विद्युत भार द्यायचा आणि विरुद्ध भार असलेली पावडर त्यावर फवारायची.
अच्छा, स्टॅटिक विजेसारखं.
अगदी तसंच. ती पावडर चिकटून बसते. मग भट्टीत गरम केलं की ती वितळून एक एकसंध मजबूत थर तयार करते.
इंटरेस्टिंग.
याच प्रकारची अजून एक पद्धत आहे, ॲनोडायझिंग.
हम्म.
ही विशेषतः ॲल्युमिनियमसाठी वापरतात.
कुकर, तव्यांसाठी.
बरोबर. ॲल्युमिनियमवर नैसर्गिकपणेच हवेमुळे एक पातळ ऑक्साईडचा संरक्षक थर तयार होतो. ॲनोडायझिंगमध्ये काय करतात, विद्युत अपघटनाने हाच थर अजून जाड आणि मजबूत करतात. त्यामुळे वस्तू जास्त टिकते आणि दिसायला पण चांगली वाटते.
हम्म. आणि एकदम शेवटी मृत्तिका किंवा सिरॅमिक्स, म्हणजे आपली नेहमीची मातीची भांडी किंवा कपबशा.
हो, ती तर आहेतच, पण सिरॅमिक्स म्हणजे फक्त तेवढंच नाही.
अजून काय येतं त्यात?
सिरामिक म्हणजे कुठलाही अकार्बनी पदार्थ उष्णता देऊन भाजून तयार केलेली वस्तू, जी उष्णतारोधक असते. यात फरशा येतात, पोर्सिलिन येतं, बोन चायना येतं.
अच्छा.
पण आता प्रगत सिरॅमिक्स पण आहेत. ॲल्युमिना, झिरकोनिया, सिलिकॉन कार्बाईड ही इतकी मजबूत आणि प्रचंड उष्णतारोधक असतात.
किती?
इतकी की स्पेस शटल जेव्हा पृथ्वीच्या वातावरणात परत येतं, तेव्हा बाहेरच्या बाजूला प्रचंड उष्णता निर्माण होते. त्यापासून संरक्षण देण्यासाठी याच प्रगत सिरॅमिक्सच्या टाईल्स वापरलेल्या असतात.
काय सांगता! म्हणजे साध्या मातीच्या भांड्यांपासून ते थेट स्पेस शटलपर्यंत?
अगदी.
खरंच, रसायनशास्त्र आपल्या आयुष्यात किती खोलवर, अगदी प्रत्येक गोष्टीत विणलेलं आहे. अनेक गोष्टी सोयीच्या झाल्या आहेत, पण त्याचवेळी त्यांचे परिणाम आणि वापर याबद्दल जागरूक राहणं किती महत्त्वाचं आहे हे आजच्या चर्चेतून जाणवलं.
बरोबर. आणि आजच्या चर्चेनंतर प्रत्येकाने विचार करण्यासारखा प्रश्न मला वाटतो हा आहे की आपल्या आजूबाजूच्या, आपल्या वापरातल्या वस्तू नक्की कशा बनतात हे कळल्यावर त्या वस्तू निवडताना किंवा वापरताना आपल्या दृष्टिकोनात काही फरक पडेल का, त्यावर विचार करायला हवा.